Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापूर शहरातील अवंतीनगर परिसरात शनिवारी मध्यरात्री घडलेल्या एका थरारक चोरीच्या घटनेने संपूर्ण परिसरात भीती आणि तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. मध्यरात्री साधारणतः 2 वाजण्याच्या सुमारास 4 ते 5 शस्त्रधारी चोरट्यांनी एका अपार्टमेंटमध्ये घुसून दोन घरांमध्ये जबरदस्तीने प्रवेश करून चोरी केली आहे. प्राथमिक माहितीनुसार हे चोरटे पूर्ण तयारीनिशी आले होते. त्यांनी चेहऱ्यावर कापड बांधलेले होते आणि हातात धारदार शस्त्रे होती. त्यांनी प्रथम एका घराचा दरवाजा ठोठावून आत प्रवेश केला. घरातील सदस्यांना शस्त्रांचा धाक दाखवत त्यांनी सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम लुटली. त्यानंतर त्याच अपार्टमेंटमधील दुसऱ्या घरातही त्यांनी अशाच पद्धतीने चोरी केली. या घटनेत घरातील लोक भयभीत झाले, परंतु चोरट्यांनी कुणालाही जखमी न करता काही मिनिटातच चोरी पूर्ण करून घटनास्थळावरून पसार झाले. घटनेनंतर परिसरातील नागरिकांनी एकच गर्दी केली आणि तात्काळ पोलिसांना माहिती दिली. माहिती मिळताच पोलीस अधिकारी, गुन्हे शाखा आणि फॉरेन्सिक पथक घटनास्थळी दाखल झाले. ठिकाणाचा पंचनामा करण्यात आला असून बोटांचे ठसे आणि सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचे काम सुरू आहे. पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे फुटेज ताब्यात घेऊन चोरट्यांचा शोध सुरू केला आहे. पोलिसांना संशय आहे की हे चोरटे व्यावसायिक टोळीचे असावेत. चोरी गेलेल्या वस्तू आणि रोख रकमेची नेमकी माहिती अद्याप जाहीर करण्यात आलेली नाही, परंतु प्राथमिक अंदाजानुसार लुटीची रक्कम लाखोंच्या घरात असल्याचं सांगितलं जात आहे. या घटनेमुळे अवंतीनगर परिसरात दहशतीचे वातावरण पसरले आहे. स्थानिक नागरिकांनी पोलिसांकडे रात्रीच्या गस्तीत वाढ करण्याची मागणी केली आहे.
हद्दीत अवंतीनगर या भागामध्ये एका इमारतीमध्ये दोन घरांमध्ये एक हाऊस रॉबरीचा प्रकार झालेला आहे अशी माहिती मिळते. दोन्ही ठिकाणी तक्रारदारांनी अशी माहिती दिलेली आहे की घरातून सोनं आणि काही कॅश ही रक्कम चार जे अज्ञात चोरटे होते त्यांनी चोरून नेलेली आहे अशी प्राथमिक माहिती मिळालेली आहे. तर आमचे सर्व पोलिसांकडून फॉरेन्सिक व्हॅन असेल, त्याचप्रमाणे डॉग स्क्वॉड, फिंगरप्रिंट यामार्फत तपास केला जातो आहे आणि सर्व आजूबाजूच्या एरियाचे CCTV footage check करणं आणि आमची तपास पथकं तयार केलेली आहेत पोलीस स्टेशनचीही आणि क्राईम ब्रांचकडूनही आणि पुढील तपास चालू आहे.
मॅडम, कशा पद्धतीने ही चोरी करण्यात आली? त्यांचं म्हणणं आहे की हातात त्यांची शस्त्र होती, काही धारदार मोडच काय होती?
मोडच काय?
अशी प्राथमिक माहिती तक्रारदारांकडून मिळते की त्यांच्याकडे एक चाकू सदृश एक हत्यार होतं आणि एक कटावणी होती की ज्यांनी कपाटामधली जी तिजोरी आहे ते उचकटलेली दिसत आहे. तर एक कटावणी आणि एक चाकू सदृश हत्यार वापरण्याचं निदर्शनास येत आहे.
लोकांना काही इजा पोहोचवली का आरोप?
मात्र मॅडम,
नाही, काही इजा पोहोचवलेली नाही आहे. फक्त त्यांना दमदाटी करून की बाबा कॅश आणि सोनं कुठे आहे ते काढून द्या असं सांगितलेलं आहे. कुठलीही इजा केलेली नाही.
घरामध्ये रहिवासी राहत असताना ही घटना घडलेली आहे. कुठेतरी गंभीर घटना आहे.
गंभीर घटना आहे आणि त्यामध्ये जे आहे आपल्या पोलीस पथकालाही सूचना दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्या रात्रगस्त वाढवण्याबाबत, त्याचप्रमाणे जास्तीत जास्त आपले आरोपी चेक करणं आणि रात्रीच्या वेळेस फिरणारे जी नाकाबंदी असेल तीही आपण अतिशय स्ट्रॉंग करण्याचा प्रयत्न करत आहोत.